अरे बघ तर हा काय मेसेज आलाय. वाह! M C C S तुला माहीत नाहीये का? अहं. मोबाईल केअर कंपॅनियन सेवा. ही सेवा आरोग्यविषयक माहिती आणि मार्गदर्शन पुरवते. टेक्स्ट, चित्र आणि व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक टप्प्यावर आरोग्यविषयक माहिती देते. या सेवेचा अधिक चांगला उपयोग करण्यासाठी योग्य माहिती भरा आणि मग काय, शिका, समजून घ्या, निरोगी रहा आणि माझ्यासारखेच यालाही आपला मित्र माना आणि आरोग्यविषयक कोणतेही प्रश्न निसंकोचपणे विचारा. वाह! M C C S मुळे तू खूप जाणकार झाला आहेस. <laughs> अपेक्षा, तुला M C C S बद्दल माहिती आहे का?
तुला माहीत नाही का?
अगं, आज उमेश भाऊ भेटला होता मला आणि तो.
मला तर सर्व माहीत आहे. शिका, समजून घ्या, निरोगी रहा. M C C S, आरोग्याचा खरा सोबती. आईसाठी प्रसूतीपूर्वी आणि प्रसूतीनंतर आणि बाल आरोग्य सेवेसाठी माता आणि मूल पर्याय निवडा. हृदयाशी संबंधित समस्या आणि आजारांबद्दल जाणून घेण्यासाठी हृदयाची काळजी हा पर्याय निवडा. उच्च रक्तदाब, मधुमेह, हृदयविकार आणि इतर आरोग्यविषयक माहितीसाठी असंसर्गजन्य निवडा.
वाह! M C C S मुळे खूप जाणकार झाली आहेस.
ही केवळ एक सहाय्य सेवा आहे. आपत्कालीन स्थितीत कृपया जवळच्या रुग्णालयात जा.